आजचा विषय थोडा फार गंभीर आहे. ही एक पीडित आमची महिला भगिनी आहे, हिचा परिचय करून देईल. परंतु काही दिवस पहिले यांच्याबरोबर एक वाईट घटना घडली. एक रोहित भोंडे नावाचा एक इसम आहे, लोहियानगरला राहिला आहे. तर त्या रोहित भोंडेकडून यांच्या पतीने पैसे घेतले होते. पैसे घेतल्यानंतर त्या पैशाच्या व्याजासकट ते पैसे त्याला परत करण्यात आले, परंतु तो वारंवार मला अजून व्याज दे, मला अजून तुझ्याकडनं पैसे हवे आहेत असे म्हणून यांच्या पतीला आणि यांना फार त्रास देत होता.
माझं नाव स्नेहा शिवराज बटाकले. माझ्या मिस्टरांनी माझं माझ्या मिस्टरांवरती हे सगळं झालेलं आहे. आम्ही चार एप्रिलला सी पी ऑफिसला अर्ज केला होता की असा असा इसम आहे रोहित भोंडे, त्यांनी आम्हाला वारंवार मानसिक त्रास दिलेला आहे. आमच्या घरी येऊन माझ्या सासूबाई अपंग आहेत, त्यांना मारहाण केली, मला मारहाण केली. त्यासाठी आम्ही सी पी ऑफिसला अर्ज केला होता चार एप्रिलला. त्याच्यानंतर आम्ही जवळजवळ लागोपाठ दहा दिवस चौकीत जाऊन विचारत होतो की आमचा अर्ज तुम्हाला मिळाला का, आमचा अर्ज तुम्हाला मिळाला का. तर तिथं जे नाईक साहेब होते ते स्वतःच रजेवर होते, त्याच्यामुळे ते काय आमचा अर्ज त्यांना मिळाला नव्हता. मग पंधरा एप्रिलला आम्ही जेव्हा परत खडक पोलीस चौकीमध्ये विचारायला गेलो तेव्हा ते स्वतः तिथं बसलेले होते नाईक साहेब. त्यांनी माझा अर्ज माझाच अर्ज घेतला, माझाच अर्ज वाचला आणि मलाच विचारतायत, जेव्हा तुम्हाला व्याजाने पैसे घ्यायचे असतात तेव्हा तुम्हाला पोलीस आठवत नाही, आणि जेव्हा तुमच्याबरोबर हा सगळा प्रकार घडतो, जेव्हा तुम्हाला त्रास होतो तेव्हा तुम्हाला पोलीस आठवतात. तेव्हा सुद्धा त्यांनी आम्हाला, तेव्हा पण त्यांनी मला मा अर्ज माझाच असून आमच्यावरच त्रास होत त्रास आम्हालाच होत असून त्यांनी आम्हालाच असं उत्तर दिलं. त्याच्यानंतर त्या इसमाला बोलून घेतलं, तो इसमाशी मला बाहेर पाठवलं, त्या इसमाशी दहा मिनिटं काय ते बोलून घेतलं. नंतर परत मला बोलवलं आणि काय असेल ते तुम तुम्ही जे काय त्याचं व्याज असेल ते देऊन टाका म्हणून सांगितलं परत मलाच पोलिसांनीच. त्याच्यानंतर आम्ही पुन्हा गेलो, घरी आलो. त्याच्यानंतर त्या माणसाला आता पोलिसांकडूनच ऑथॉरिटी मिळाली की बाबा की आता पोलीस पण माझ्या बाजूने, तुम्ही काय करू शकत नाही, असं वारंवार सारखं माझ्या नवऱ्याशी भांडत होता, त्याला मानसिक त्रास देत होता. त्याच्यानंतर त्यांनी आम्ही तरी सुद्धा लागोपाठ आठ दिवस चौकीत पुन्हा जात होतो की आमच्या अर्जावरती नाही का तुम्ही दखल घ्या, दखल घ्या, तरी सुद्धा त्यांनी आमच्यावर काही दखल घेतली नाही. त्यांनी जर आज दखल घेतली असती आज माझा नवरा जिवंत असता. सत्तावीस तारखेला दुपारी तीनच्या सुमारास त्या इस्मानी माझ्या नवऱ्याला म्हणजे नाही का खोटं बोलून बोलून घेतलं. बोलून घेतल्यानंतर त्याच्याबरोबर दोन अज्ञात माणसं होती, त्यांनी आणि त्यांनी तिघांनी मिळून माझ्या नवऱ्याला भरपूर मारहाण केली, अर्धनग्न केलं, त्यांच्या अंगावर थुकलं, माझ्या अंगावर थुकलं, माझ्या गळ्यातलं सोन्याचं मंगळसूत्र ओढून घेतलं, माझ्या नवऱ्याच्या गळ्यातली चैन ओढून घेतली. का तर आम्ही त्याला व्याज दिलं नाही म्हणून चक्रीवाढ व्याजाची त्याची मागणी होती. हा सगळा प्रकार घडल्यानंतर माझा नवरा परत चौकीत गेला. परत चौकीत गेला. चौकीत गेल्यानंतर पोलिसांना सांगतो असं असं झालंय, तर ते म्हणे साहेब आल्यानंतर बघू, तुला काय करायचं तर तू कर. असं बोलल्यानंतर माझ्या नवऱ्याला कळलं की पोलीसच आपल्याला सहकार्य करत नाहीये. त्याच्यामुळे माझ्या नवऱ्याने चौकीच्या बाहेरच विष प्राशन केलं. प्राशन केल्यानंतर स्वतः पोलीसच त्याला दवाखान्यात घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर माझे मिस्टर पंधरा दिवस दवाखान्यात होते. त्यांनी मी सत्तावीस तारखेला मिस्टरांना ऍडमिट केल्यानंतर अठ्ठावीस तारखेला स्वतः पोलीस चौकीत गेले की माझ्या नवऱ्याने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय, माझी तक्रार नोंदवून घ्या. तरी सुद्धा त्यांनी माझी तक्रार नोंदवून घेतली नाही. असं होत नाही, ते तुझे मिस्टर जेव्हा बरे होतील तेव्हा त्यांचा जबाब घेऊ.